स्वर्गीय दत्तूशेठ नारायण पाटील यांनी अथक परिश्रमाने ही वास्तू इथे निर्माण करून आज कल्याणकरांना आणि ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाखेड्यातून लोक इथे आज दर्शनाचा लाभ घेतात. आज खरं म्हणजे दत्तूशेठ नारायण पाटील यांचं जे स्वप्न होतं ते आज साकार झालेलं आहे. म्हणजे इथे जेवढे बाप्पाचे दर्शन घेतात हे त्यांच्या अथक परिश्रमामुळे आज ही वास्तू इथे निर्माण झालेली आहे आणि भाविकांचा प्रतिसाद खूप वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. त्यामुळे राजमाता जिजामाता गणेश चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश याग व भंडारा ते आपण आयोजित करतो गणेश जयंतीनिमित्त. त्यानिमित्त भाविकांनी, कल्याणकरांनी भरपूर प्रतिसाद देऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. गणेश भक्तांची व भाविकांची गणपती बाप्पा सर्व मनोकामना पूर्ण करो, त्यांना यश लाभो, हीच गणपती चरणी मी प्रार्थना करतो.